आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोकांना भारतात येण्यास बंदी आहे? A Pakistan, B America, C Uttar Korea, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर कोरिया. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या गावाला भूताचे गाव म्हटले जाते? A Kuldhara, B Patna, C Azamgarh, D यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कुलधरा या गावाला. पुढचा प्रश्न आहे, असा कोणता रंग आहे ज्याने ब्लड प्रेशर वाढतो? ए हिरवा, बी लाल, सी निळा, डी काळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लाल रंग. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शाखेत सर्वात कमी मुले ॲडमिशन घेतात? A commerce, B science, C art, D वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आर्ट. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या चित्रपटात एकाहत्तर गाणे आहेत? ए खून का बदला, बी मेरा देश, सी इंद्रसभा, डी शिकारी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंद्रसभा. पुढचा प्रश्न बघा, कोणता प्राणी कधीच दूध पित नाही? ए मांजर, बी घोडा, सी साप, डी उंदीर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी साप. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील महिला सर्वात सुंदर आहेत? A America, B Russia, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत देशातील. पुढचा प्रश्न बघा, मनुष्य सर्वात जास्त कोणत्या जीवाला मारतो? ए कुत्रा, बी मांजर, सी मच्छर, डी कोंबडी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मच्छर. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणते शिक्षण कंपल्सरी केले आहे? ए माध्यमिक, बी प्राथमिक, सी उच्च माध्यमिक, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्राथमिक शिक्षण. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त देवधर्म करतात? A Japan, B America, C Bharat, D England.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत देशातील. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Goa, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोवा राज्य. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? A Mumbai, B Nagpur, C Ahmednagar, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अहमदनगर. पुढचा प्रश्न आहे, शरद पवार कोणत्या जातीचे आहेत? A Maratha, B Muslim, C Chambhar, D Nhari. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मराठा. पुढचा प्रश्न बघा, कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? A Bangalore, B Bhopal, C Lucknow, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेंगलोर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.